विनायक मोरया, बाप्पा गणराया, बाप्पा गणराया, आलो मी गाऱ्हाण गाया.
नमस्कार मंडळी, मी Mandar Kambli तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता गणपती विसर्जनाचा दिवस आलेला आहे. तर आता आपण गणपतीची उत्तर पूजा करू, त्यानंतर शेवटची आरती करू ह्या वर्षाची आणि आपल्या भांडूप गावाच्या तलाव आहे तिथे गणपतीला विसर्जनासाठी घेऊन जाऊ. व्हिडिओ पाहत राहा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा.
गणपती बाप्पा
मोरया.
देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नयनी मंचाळा. अर्धांगी पार्वती शिवनाचा माळा. तुळशीचे उजळाला श्रीकांचा निळा. ऐसा संत शोभे ब्रह्माळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन केले, त्या मागी अवतीचा अवतार. केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर वस्त्र सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिकर सुखकारी, शतकोटी देवी वाचे उच्चारी.
माझे माऊली, माझे माऊली,
यावरी कर, यावरी कर ठेवूनी वाट मी पाहे. आलिया घेतिया हाती थाळी निरोप, हाती थाळी निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप. देव विठ्ठल माझे माऊली, माझे माऊली. यावरी कर, यावरी कर ठेवूनी वाट मी पाहे. पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला, कैसा गगनी झळकला. गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला. देव विठ्ठल माझे माऊली, माझे माऊली. यावरी कर, यावरी कर ठेवूनी वाट मी पाहे. विठोबाचे राज आम्हा दीपवाळी, आम्हा दीपवाळी. विष्णुदास नामा, भानुदास नामा दिव्य भावे ओवाळी. देव विठ्ठल माझे माऊली, माझे माऊली. यावरी कर, यावरी कर ठेवूनी वाट मी पाहे. असो नसो भाव आम्हा तुझी काया, आम्हा तुझी काया. तुझ्या दृष्टी पाहे, तुझ्या दृष्टी पाहे माझा पंढरी राया. देव विठ्ठल माझे मोरया, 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 मोरया. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा.
दोन्ही कॉलेजचे NCCचे कॅडेट्स आलेले आहेत, त्यांचे कोणी इन्चार्ज असतील तर कृपया त्यांनी स्टेजवर यावं. DVV college, Kanjurmarg police स्टेशनचं जे स्टेज आहे तिथे यावं.
आलेल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत.